राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी गजानन महाराज संस्थान धावून आले आहे. शेगाव संस्थानातर्फे मुख्यमंत्री सहायता निधीत तब्बल एक कोटी अकरा लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला असून संस्थानाने सामाजिक बांधिलकीचे उदाहरण घालून दिले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पावसामुळे हाहाकार माजला आहे. शेतजमिनी, पिके, घरे तसेच जनावरांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून काही भागात मानवी हानी देखील झालेली आहे. या पार्श्वभूमीवर शासनाकडून मदतीचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद देत बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील श्री संत गजानन महाराज संस्थान अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे सरसावले आहे. संस्थानातर्फे मुख्यमंत्री सहायता निधीत तब्बल एक कोटी अकरा लाख रुपयांचा निधी धनादेशाद्वारे सुपूर्द करण्यात आला. संस्थानाने केलेल्या या मदतीचे राज्यभरातून कौतुक होत आहे. पूरग्रस्त कुटुंबांच्या मदतीसाठी हे योगदान मोठा आधार ठरणार आहे, असे मत नागरिक व्यक्त करत आहेत. धार्मिक कार्याबरोबरच समाजकार्यात नेहमीच पुढाकार घेणाऱ्या गजानन महाराज संस्थानने यावेळी देखील आपली सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. अशा कठीण काळात समाजाने एकत्र येऊन एकमेकांना हातभार लावावा हा संदेशही संस्थानाच्या या पावलातून अधोरेखित झाला आहे.